विक्रोळीत रहिवासी स्वतःच्या घरांपासून वंचित, रहिवाशांनी आज केले आंदोलन. विक्रोळी पूर्व टागोरनगर येथील Anjali C H S L बिल्डिंगचे रहिवासी गेले सोळा वर्षापासून स्वतःच्या घरापासून वंचित आहेत. आदित्य एंटरप्राइजेसच्या पुनर्विकासाला विलंब होत आहे, त्यामुळे आता हे रहिवासी आक्रमक झाले आणि आज बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता या विरोधात विक्रोळी टागोरनगर येथे आम्हाला आमचे हक्काचे घर लवकरात लवकर मिळावे याची आंदोलनातून मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने रहिवासी या आंदोलनात सहभागी झाले होते.
अरुण पाटील, सतीश पाटील, सतीश पाटील, पाटील मंडळी.
घर देता का घर? घर देता का घर? घर देता का घर?
बिल्डिंग देऊन सोळा वर्ष झाली आहेत, तरी पण आमचं काम काय होत नाही. देतो देतो म्हणून सांगतात, पण कामात काय जोर नाहीये. मग आम्ही काय करायचं? किती लोक वर गेलेत, आमचे मेले, तरी पण तो ऐकत नाही. त्याच्या पुढे काय करायचं आम्ही सगळ्यांनी?
पाटील सर, एवढे सगळेजण तुम्ही बघताय, त्यांच्या अडचणी तुम्हाला कळतायत, पण तरी तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेटत नाही, हे काही बरं नव्हे.
सोळा वर्ष झाली, घर देतो, आज देतो, उद्या देतो, अशी करून सोळा वर्ष झाली. कधी आमची घरं आम्हाला देणार आहेत? तुमचे वडील म्हणाले त्यावेळेला आम्ही आल्यानंतर तुम्हाला माझा बंगला विक, मुलाला सांगितलं तरी तुमच्या मुलाने काय ऐकलं नाही आणि आमचं काय अजून बिल्डिंग रिपेअर करून दिली नाही. तर कधी तू करून देणार आहे? ह्या वर्षी तू म्हणालास चोवीस सालामध्ये तुम्हाला घरं देतोय, चार डोकी ठेवतो आणि अशाने बिल्डिंग तयार होणार का तुझी? आ अशी तुझी बिल्डिंग तू तयार करणार? पन्नास साठ लोक लावली, शंभर लोक लावलीस तर तू ह्या वर्षी देशील. जागा हो जागा आणि आमची घरं दे आम्हाला.
बिल्डर पाटील, एवढं लवकरात लवकर प्रोजेक्ट पूर्ण करा आणि आम्हाला पजेशन द्या. लिगल पजेशन पाहिजे, कागदपत्रांसहित, रजिस्टर्ड कागदपत्रांसहित.